वेदू, झोप आली का झोप? नवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. राहू दे, राहू दे, शांत. हम्म. काय हे करू? तू तोंड पुस, तू बस. ते हंबा येते बघ, हंबा. तुला खाली उतरून देऊ का? वेदा, मागे सरक. तिकून हंबा येते. मंकी ते मंकी तिकून. राहू दे ना, बाटली पडू दे ना, आपण दुसरी घेऊ ना. पडू दे ना, आपण दुसरी घेऊ. भेटू. हो, थोड्या वेळाने जेवण करायचं ना. आता जेवायला लागत, लोक कल्ला करतात आता आले की. एवढ्या लवकर तुम्ही जेवण बी करता का म्हणता. थोड्या वेळाने जेवू आपण, वाशिम गेल्यानंतर जेवू आपण. हा, हो, वाशिम गेले की आपण जेवण करू ना. तू आता चिप्स खाले, तुला भूक बी लागली का एवढ्या लवकर? चिप्स पाहिजे? हा, सरक देतो. कोणते पाहिजे? आम्ही देते, थांब.
खाली नाही ठेवायचे ना, मॅट आहे का तू? खाली नाही ठेवायचे ते. हा, मी मारते. बिलकुल खाली ठेवायचं नाही ते. छिछी होते ना ते.
वेदू, हाय कर, हाय कर. तिखट लागेल, नॅपकिन जवळ राहू दे, तिखट लागते, शांत बस पिल्ला. आता पाय, आता वाशिम येते स्टेशन, वाशिम. मग आपण वाशिम गेले की डबा खाऊ. हा, मग आपण जे बाई जेवण करते.
एक गिराक के वास्ते उसको बोलेंगे बस इधर भी
तोंडपूस मध्ये नॅपकिन ना, हात पुसून घे, तिखट लागत नाही.
पाँच रुपये किलो उसमें हवा है.
मांडी घालून बस आता.
हाँ, एक किलो भी खड़ुआ तो कम से कम दस रुपये का.
आंबा येते का ग आंबा? आंबा येते का आता? मंकी दिसते, मंकी आता. मंकी दिसते, मंकी. गैया. हाय हाय, हॅलो.
तो क्या करेंगे? गीली मिट्टी में कमी नहीं, हॅलो भाऊ, हॅलो भाऊ, उद्या नाही तर परवा दिवशी चालली.
कोण बसू दिलं बा?
ते बाबाचा शूज काढायचा आहे त्यांचा.
बरं भाऊ,
काऊन त्याला मारतात?
हम्म.
बरं बरं ठीक आहे. आलो.
कोण आले त्याला सांगणं.
आता वाशिम स्टेशन आला आता वेदा. तू उतरतो का वाशिमला? सोडू का तुला स्टेशनवर? सोडू का तुला? तू जातो का? तू जातो का परत अकोल्याला पप्पाकडे? तू जातो परत अकोल्याला? पाय व किती पाऊस पडला व वेदा. पाय बरं किती पाऊस पडला, किती हिरवे हिरवे गार वाटत आहे सगळं. पाव सोयाबीन कसं झालं व त्या शेतामध्ये, पाय व किती पाणी पाणी झालं की.
हा.
हाय हाय हॅलो.
शेतामध्ये.
हा, पाणी पाणी केलं व सगळं. त्यांच्या शेतामध्ये पूर्ण पाणी पाणी झालं व.
कुठे?
हे पाणी ना शेतामध्ये ते सोयाबीन वाळू राहिलं, ते भिजते सोयाबीन आता खराब खराब होते.
कोठे?
पाऊस येऊ राहिला ना, पाऊस, पावसामध्ये भिजलं माते, पाय बरं.
सोयाबीन.
हम्म, सोयाबीन, कापूस. बरोबर बस वेदा, वेदा मागे सरक बेटा. Hello hello, Radhe Radhe, good morning. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. मागे सरक ना, पडशील ना मा बाबू. अशी बस मांडीवर.
बाबा दोघं.
ते हाय त्या बाबाच्या नव्हता भाऊ. ते गेले बाबा त्यांच्या घरी.
कोण?
त्यांच्या घरी नाही जावं लागेल का?
कोण?
काहून म्हणजे त्यांची दिदी वाट बघते ना, माझे पप्पा आले नाही का म्हणते ना. तू कशी वाट बघते पप्पाची? स्टडी हे. हाय हाय हॅलो.
कसं झाले?
हम्म. हाय हॅलो. चॅनलवर नवीन असणारे सगळ्यांनी नक्की यूट्यूब फॅमिली सबस्क्राईब करा, सपोर्ट करा चॅनलला.
नमस्ते सेठ. हॅलो.
पावसामुळे पाहू शकतो सगळ्यांच्या शेतामध्ये पाणीच पाणी झालेलं आहे.
हाँ, मैं पहुंचने के बाद फोन लगाता सर.
बऱ्याच लोकांचं सोयाबीन, कापूसाचं नुकसान होत आहे.
हाँ, पहुंचने के बाद फोन लगाता, दो घंटे लगते और.
नॉर्मली प्रत्येक इयरला शेतामध्ये असं एकदम ऊन असते त्यामुळे आणि सोयाबीन कापणीची तयारी सुरू होते शेतकऱ्यांची.
दस तीस.
आम्ही ना
थोड्या वेळानं. आता जेवण नाही करायचं का तुला? उभी राह, उभी राह, नाही करू.
का
हा मग बस, आपण स्टेशन आले की नाही मग जेवण करू. हा तो वाशिम गेल्यानंतर पर्सला हात नाही लावायचा, पर्स हे करायचं.
तुला शंभर देतो.
तुझे शंभर रुपये?
मग थांब ना, मी देतो मी देतो.
हा मी देतो, थांब. हात नाही, हात ते बाबा कल्ला करतात, ते बाबा करेल तर लवकर.
आता
तू शांत बस एकदम लगे, नाही तर मी तुला खाली उतरून देतो गाडीच्या. तू चालली जाते पप्पाकडे. यश मॅथ्स अँड गेमिंग. हा यश, हॅलो
पप्पाला कोण नाही दिलं वाघितलं मम्मा.
यश, चल वाघीला येत आहे का तू? Way to Nanded. No why? दसऱ्याला येणार नाही का वाघीला मम्मी आणि तू? No okay. Direct दिवाळीमध्ये का आता? दिवाळी लई. ओके. चॅनलवर नवीन असाल आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट शेअर नक्की करत जा न चुकता. आता वाशिम स्टेशन आलेलं आहे. नांदेड स्टेशन यायला बराच टायमिंग बाकी आहे. दोन वाजता नांदेडला पोहोचू आम्ही. तसं हात नाही लावायचं, ते ओलं होते ते.
आई
शांत एकदम. Okay madam, okay.
द्यायचे.
वेदा तसं नाही करायचं ना, ते खराब होते ना ते.
आम्ही खात.
खात नाही ते, खाताचे असते ते, खराब होते ना ते. शांत बस ना. हा ऋषी रुसू बी येते लवकर. हे घे, चल, हे घे पकड.
आता मला नाही बोलाय.
तुला काऊन नाही बोलायचं?
आता तू फेकून देतो, हे फेकून देतो, सामान मी फेकून देतो.
सगळं फेकून दे सामान. हो का? तुला बोलायचं नाही आता? खाऊन नाही बोलायचं. माझी पोरगी नाही का तू? नाही आहे का पोरगी माझी? आहे की नाही? माझी गुडगल नाही, माझी गुड आपला डबा नाही का त्यामध्ये? भूक भूक नाही लागत का तुला? जेवण नाही लागत? नांदेड कशाला जात आहे? नांदेड माहेर आहे माझं, माहेरी.
हे माझं पर्स आहे.
हा, तुझी पर्स आहे, तुझं सामान आहे. हात नाही लावू, ते लोक घेतात आता. शांत. ते बघ वेदा, बघ, चैन काढू नको. तीन तीन वेळेस, तीन तीन वेळेस काढायचं नाही.
नाही, मी ठेवून देतो, ठेवून ठेवून देतो.
ठेव लवकर, बिलकुल त्रास नाही देणार.
ठेवून देऊ.
हा, ठेवून दे बेटा. तू गुडगल आहे की नाही माझी पिल्लू? हा, ठेव मग त्यामध्ये. मग माझ्या बाईला काय घ्यायचं त्याचं? हा, Kurkure, chocolate. Very good, thank you बेटा. ते बघ, ते बघ स्टेशन. तू उतरता का इथं? उतरता का? उतर स्टेशनवर.
नाही.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अंबा माता की जय. नवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज नवरात्रीचा पाचवा दिवस. अक्षय दामोदर, अक्षय दादा, श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.
हा, अशा म्हण, भिवू नको म्हण, म्हण, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. खाली नाही, खाली नाही जाऊ ते कर्रा करतात. ते दुसरे ते दुसरे काका आले की त्यांना बसायला लागत का? हे बघ वाशिम स्टेशन आहे. वेदा खूप गोड मुलगी आहे तुमची. हा, खूप गोड मुलगी आहे आणि मस्तीखोर तर सगळ्यात जास्त आहे. खूप त्रास देते वेदा जास्त का? हा, पप्पा कुठे गेले? वेदा, पप्पा, वेदा, आपली दीदी कुठे आहे? दीदी
चालेल.
आणि पप्पा कुठे गेले?
ऑफिस.
ऑफिस गेले. आलेच नाही पप्पा आपल्यासोबत. आपण पप्पाला आलंच नाही. आणि आपण कुठे चाललो? आपण कुठे चाललो?
चाललो पाच.
मामाच्या घरी. असे पाहुणे जास्त अशी बसते. लोक कल्ला करतात, हात पकडतात, ते हात पकडतात, ते लोक हात पकडतात. हे मुलगी उभी राहिली म्हणतात स्टेशनच्या मध्ये खिडकीमध्ये, हिला आम्ही घेऊन जातो म्हणतात आमच्या घरी. मग तुला घेऊन जाऊ देऊ का? मग पप्पा म्हणतील ना, माझी परी कुठे गेली, डिबू कुठे गेली माझी? बागेचे बाबा विचारतात ना, माझी बाई कुठे आहे? पाय व किती गर्दी आहे व. भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे. हा हा, राहू दे, राहू दे, गर्दी नाही जास्त.
हो, ऐकूनही आहे का? काही आहे का रुमाल गिमाल? बरं, राहू द्या, राहू द्या. स्टेशनवर पाहू शकता, भरपूर गर्दी आहे. अजून दिवाळी आहे ना, बाकीच आहे. आहे उन्हे डाल आहे.
हो काय क्या? ओ जागा आहे ना.
जागा आहे आमची. गर्दी नाही जास्त, गर्दी नाही जास्त. ते चढे उतरेपर्यंतच घाई असते, मग काही नाही वाटत.
कुठं जायचं काय तुम्हाला? कुठं जायचं? त्यासाठी इथं एवढी मरमर करायची काय? म्हणजे पाच दहा मिनिटाचा रस्ता,
कोणते स्टेशन आहे? अकोला, आपलं वाशिम स्टेशन आलेलं आहे.
दहा मिनिटाचा रस्ता नाही, एवढं मरमर करायचं.
हा हा इथे जागा आहे का?
आल्या नाही बाई, हात पडू लागले.
हा, जागा आहे, राहू दे. हे हे बसू देत नाही कोणाला. इथं बस ना, इथं बस ना.
खिडकी.
काय खिडकी बाय, बारकी अशीच करते ना खिडकीसाठी.
बसून देतो तिथं मला.
ते मला तर नाही बसू देऊ राहिली. बस शांत. अशी बघ, इथं आंबा दिसते आता.
चप्पल खाली ठेव ना.
तुम्हाला कुठे जायचं आहे? मग काय, आता एका घंट्याचा रस्ता आहे हिंगोली. साडे अकराला हिंगोलीला पोहोचते. <laughs> नांदेड. अरे, चप्पल काढ ना खाली.
ए पागल, ए हे काय म्हणते? अरे चप्पल काढ ना.
हा?
बारीक गळा.
मराठीचे येतात ना?
जागा इथं ठेवावं.
मराठी आलं पाहिजे, जाऊ दे तिकडे. मराठी मॅक्झिमम पंधरा तरी आले पाहिजे.
कोण आलं ग वेदा? आई वेदा, कोण आलं? कोण आलं?
म्हणजे चाळीस प्लस तरी पाहिजे ना. कुठे दिली बॅग तुला?
तू झोप ना आता वेदा.
काय थोडीशी पर्स समोर पलीकडे आण. हा?
वेदू, खाली बस, तसं नाही करू बरं.
हो, चाळीस प्लस पाहिजे. काय नाही हरकत आहे.
अरे ब- खाली बस ना दादा, कल्ला करते ना.
वाशिम साईडला बाहेर. कोणते सर म्हणून लागले? बर बर. आपला चाळीस चाळीस प्लस तरी जातेच आपला काय तिकडे
काय पाहताय ग? काय पाहताय?
जाते राहते.
हा, काय
अहो, पंचवीस पंचवीस पैकी.
काय खायचं?
हा.
वर बसायचं जाऊन. बाई, वर नाही बसू बाई, रा- चढता येत नाही मला, उतरता येत नाही खाली.
अजून.
मी पडून जाईल धपकन मग.
हा.
चला, निघाली गाडी बघ आता.
नाही, ते एबीसीडी तुला सोडवतेच बरोबर.
हा,
हा, ते नातेसंबंध पण गेला असेल ना, बरोबर.
हे बघ, आता ट्रेन निघाली आता आपली.
नातेसंबंध आले पाहिजे. हा?
बरोबर पाय दोन तर बरोबर आले हा, आणि दोन बरोबर आले आणि ते एबीसीडी चे दोन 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 चार झाले बरोबर.
ही पाहिजे.
चिप्स पाहिजे तुला? हो, तुझ्याकडे चिप्स पाहिले आणि तुला चिप्स आठवले ना. कोणते देऊ? ते तिखटवाले नको, तिखट लागते हे खाऊन खेळायचे.
अहो दहा तरी आले बस झाले आपल्याला.
अ सांगते ते,
पन्नास टक्के दहा टोले लावून येतात ना, कोणते मारले तरी पण ते गोल तर केले ना, ते महत्वाचं आहे.
सांगते ते चिप्स.
म्हणजे सोडवले ना, त्या टिक मार्क केले ना,
आता तू तिला दे ना खेळायचे चिप्स, तू तिला दे ना खेळायचे चिप्स.
मग टिक मार्क हा कोण दोन, हा दोन नंबर तीन नंबर मारले असते मग काय टेन्शन.
हा
हा
त्या दिदीला दे पुन्हा.
दोन नंबरचे मारले.
नाही ना म्हणा. आपण साबुदाणा खायला आम्ही तिथं देवी काय?
हा
काय असं आहे ना अगं.
म्हणजे कायच्या काय आता तो प्रॅक्टिस नाही म्हणून सांगा ते, नाही तर मी ते अर्ध्याच घंट्यात तर
ए दितू, मग तिथं बसते ना, बसते ना तिथं.
बघ देत नाही,
बसू का?
जे काय काय विचारलं बरं नेमकं सांग बरं मग कोणता समाज सुधारकावर होता का कोणत्या
बसू बसू का?
र- रडते ते.
नद्यावर, हा, पत्रकारीवर,
दिसत नाही दादा आपल्याला.
खाऊन घे. काय पाहायचंय?
ती दादा पाय.
म्हणजे मग नेमका होत होतं काय नेमकं काय विचारलं होतं मग?
दादा पाहिजे. दादाला म्हणा, दादा चुकून बस ना आता तू तू इथं बस ना, तिला दिसते ना.
हा
ते भाऊ कुठे चालला का पळून?
हा हा सण कोणता सण विचारला?
का ग?
दादा मध्ये काय करायला पण पाहायचं.
म्हणजे कोण्या राज्यात कोणता सण वगैरे असं काही? पाच किलोमीटर. हा हा ओके.
काय
कोण्या राज्यात
दादा आहे सरळ राह.
हा
ती आवाज चिडणारे आहे. तू रट्टा घालू का?
अजून काय सांगता येईल आपल्याला?
ते दादा इकडे गेला.
ट्रेन आते का? हा
नाही नाही, रिव्ह्यू किती घेतला ना तरी पेपर पेपर गेल्यावर समजते. रिव्ह्यू आता काऊन घेऊन का फायदा होणार?
हा
कसा पेपर उतरत ते पेपर गेल्यावर.
हा हो ना.
जेवढे क्वेश्चन सॉल्व करतो तेवढे सगळे
मागे बस, शांत बस. हा झोप,
तसं मसाले सोपी आहे, पण ते आता भाग द्या लागते, पण तुझे प्रॅक्टिस मध्ये नाही त्याच्यामुळे.
शांत बसणं, मांडी घालून बसणं.
पटोटा ओके. हा
दोन हजार एकोणीस मध्ये निघले होते.
चौरस आलता का?
तू खाली बस, खाली बस, लवकर लवकर खाली बस.
ओके ओके. हा
काही नाही करत ना तो, बस ना खाली.
हा हा ते भूमितीचा पाठ आहे. ओके. हा
तिला वाटे बॅग घेते का आमची?
ट्रान्सफर झाले नांदेड.
हो ते बरोबर आहे ना.
आमची बॅग घेऊन जाय रे दादा तू.
पाहुणा शिकवलं तुला दोन दिवसात डोक्याच्या वरी जात होतो तुझ्या, त्याला फॉर्म्युले पाठ पाठ करण्यात ते समजून घेण्यात, त्याच्यामुळे मी शिकवलं बी नाही.
तू सोबत घेऊन जाऊ दे, काय होते तुझे कपडे खायचे ते दीदी. बरं नाही, ठीक आहे.
त्या एका घंट्यात
मला ते गणा जे माहीत आहेत, गणाचा आयतकाची ते
मांडी घालून बस, बस मांडी घालून, मांडी घालून बस. हा ठेव अशी.
बरं, पण पेपर पेपर झाला दीड घंट्यात
हे फक्त दगावले समजू शकतात.
टाइम पुरला का?
दुसरं मग जाऊन फायदा नाही. काय वर्ष झाले ते नुसतं लायब्ररीत जाते अभ्यास करायला.
हा
काय माहिती आता काय चालू आहे.
आणि बाकीच्या पोरायचा कसं गेला? तुझ्या त्या तुझी फ्रेंड होती त्याचा त्याचा कसा गेला?
हा, अभ्यास करणार होते. त्याचा मस्त गेला का? तो विचारलं काय बाहेर येऊन कसा गेला तो?
हे सांगते ना, तुला समजून नाही राहिलं का बोललेलं?
हा.
तू गुडगल नाहीये माझी, आता जाऊ दे.
काय बोलला? हा, विद्यार्थी वाक्य. हा. हा.
नांदेड
City Washim.
पुस्तक वाचत आहे.
यवतमाळ.
केवळ वाक्य आहे ते, पुस्तक वाचणार आहे, केवळ वाक्य आहे, केवळ वाक्य.
Which train Narkhed?
काय म्हणला तू?
नाही जात.
राजा
बंद करू जाऊ.
विद्यार्थी वाक्यात काय असते? कर्तव्य, कर्तव्य असते त्याचे, कर्तव्य योग्यता असते त्याच्यामध्ये.
नांदेड. नांदेडला जात आहे दादा, मुव्हिंग अराउंड.
म्हणजे सोबत पाळावी, प्रफुल्ल देशावर प्रेम करावे.
कोल्हापूर. ओके.
हे विद्यार्थी होते, ते विनय. आणि आध्यात्मिक वाक्य एखादी आज्ञा वगैरे करते.
झालं
प्रफुल्ल प्रफुल्लनी कमोला खिडकी लावायला सांगितले.
चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा.
मुलांनी शाळेत
कुणाला आता नाही करायचं आहे.
ए अठरा वर्ष बरं, दंड असते त्याला.
पीएसबी नाही का जरा बाबा,
दंड असते
आता
पीएसबी नाही का?
म्हणतो.
जेवण करू ट्रेनमध्ये हिंगोली जवळजवळ आल्यानंतर.
दंड दंड भरावा लागतो दंड. तडिया पागल.
बायचा नाश्ता सुरू आहे.
ओढू का म्हणते. येत आहे टाकून.
बिना बिना कारणास्तव नाही जमत बाबा ते.
हा. अठरा वर्ष झाली
तोच कारण द्यावा लागते
टाकून.
हा, बोल.
आम्ही बी संगत या.
सर्व त्याला.
नको, मी मला भाऊ नाही, मी येत नाही, भाऊ नाही म्हणतो.
ओढायचं काय नाही, पण जेव्हा ते आले ना तेव्हा असं कारण द्यावं लागतं की कशा कारणास्तव घेतलं ते काही ना
हो ना, ते पानिपतचे युद्ध वगैरे.
खाऊन खाय ना.
बाल कारागृहात
मुलगा काय नाव, मुलगी आहे वेदा.
म्हणजे एक बी नव्हता राजे घटना, एक पण नव्हता.
हे नॅपकिन हात पुस, तोंड पुसून घे. झालं खाणं झालं का?
मॅक्झिमम काय
आणि त्यात तोंड भरून दे.
त्यात राहू दे ना, काय होते ठेवले तर. मी पण कोल्हापूर. ओके,
हो.
दरवर्षी व्हावं लागतं.
मॅथ मॅथ मॅथच करायली असं काय काही त्याच्यावर दाखवायला त्यांना मॅथ.
तसं नाही करू.
ते चालूच करा ते टीव्ही हो.
आता चप्पल घ्यायची.
ते आले नाही एबीसीडी.
बाजारला कशाला?
धन्यवाद.
हा
बावडी माणसाच्या कपड्यात
हो का?
बिस्किट जमत नाहीत मग कशाला?
हा.
अरे खाली बस ना, उडू नको ना.
हा, जनरलचा टायपिंग.
कुठं जायचं म्हणलं ना असं की आई चिप्स घेतलं का, आई बिस्किट घेतलं का?
हा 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 हा.
तू शांत बस.
लागते ना भरायला त्याचा परवा.
बापरे, हा. हा? बरं. हो का, बरोबर. एबीसीडी दिले होते गेल्या गेल्या.
हो, बरोबर आहे. जनरल बोगीमध्ये आता सध्या एवढी गर्दी नसते ना ट्रेन ना.
का मार घातला टाईम तिथं.
दिवाळी सीझनेबल मध्ये जास्त गर्दी असते.
हा.
तेवढ्यासाठी त्याला दहा हजार तिकीट झालं.
बरं.
नऊ ते साडेनऊ लाख नऊ लाख रुपये दिले म्हणजे
ते आता ते हे ते फरक काय आता चार नंबर, समोर पाच नंबर, सात आठ नंबर ते बी
बाहेरून जर माझा लागला तर मी उभा राहतो होती लांब.
ठेवून दे.
हा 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 हा, तेच तेच ना. याचं कामच नाही ना.
ते दिले त्याच्यासाठी.
पडले आता, पडू देते खाली.
हो, गुणाकार कर. हो, त्याचा गुणाकार करायचा, त्याच्यामधला फरक काढायचा, काही प्लस केले का काय मायनस केलं का नाही. हा.
जवळपास माझ्यापेक्षा जास्त प्रयत्न केला.
जाऊ दे आता, पण गेलाय गेलाय, जाऊ द्या. पण मराठी मराठीचं गेलं ना, पंधरा पंधरा जरी आले मराठी किती चाळीस पंधरा. मराठी पंधरा पाहिजे.
ओके, चॅनल मूविंग अराउंड.
आता माझं नाही, दोन ते नाही त्याला मराठी नाही वाक्य नाही झाले असते जसं मला विरोध नाही कळलं.
ओके, नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.
कळत असतं
हा, हा, कोणते?
हो, नाही, हे वळणवाडी
हा हा, म्हणून तशात जवळपास.
ते मागं जाते.
हो.
चला.
तेच चालते.